पहलगाम घटनेचा निषेध, साक्रीत सकल हिंदू व जैन समाजाचं मूक मोर्चा आंदोलन. साक्री शहरात आज सकल हिंदू समाज आणि जैन समाजाच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. जम्मू काश्मीर मधील पहलगाम येथे 22 एप्रिल रोजी मुस्लिम अतिरेक्यांनी 26 हिंदू पर्यटकांची निर्घृण हत्या केल्याच्या घटनेचा तसेच विले पार्ले मुंबई येथील 30 वर्ष जुन्या जैन मंदिर बेकायदेशीररित्या तोडल्यामुळे तसेच जैन साधूवर होणाऱ्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. साक्रीतील तहसील कार्यालयावर मोर्चा नेत तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात केंद्र सरकारने या प्रकरणी कठोर पावले उचलावीत आणि दोषींना फाशी देण्यात यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. या घटनेवर प्रतिक्रिया देताना आयोजकांनी म्हटलं की, भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे, परंतु हिंदूंना लक्ष्य करून अशा प्रकारे हत्या होणं हे लोकशाहीसाठी गंभीर धोका आहे. अतिरेक्यांना आणि त्यांना मदत करणाऱ्या स्थानिक देशद्रोही घटकांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी आंदोलकांनी केली. यावेळी प्रशासनाच्या वतीने मोर्चाला योग्य प्रतिसाद देण्यात आला असून निवेदन महामहिम राष्ट्रपतीकडे पाठवण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार यांनी दिली.
आज साक्री शहरातील सकल जैन समाज, पूर्ण हिंदू समाज, जे काही आपल्या जम्मू काश्मीरमधील आपल्या हिंदू बांधवांवरती, हिंदू भगिनींवरती अक्षरशः जात विचारून हल्ला केला, गोळी झाडली गेली, त्या विषयाचा आम्ही सकल जैन समाज, सकल हिंदू समाज आज निषेध करण्यासाठी आज येथे आलेलो आहोत. मध्य प्रदेशच्या भूमीवरती जी जैन संतांची शिदोरी आहे, जे जैन संत जे संसाराचा आजीवन त्याग करतात आणि भारतभर पायी भ्रमण करून प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक माणसाला सत्तेचा आणि अहिंसेचा ते संदेश देतात, अशा आमच्या जैन साधू संतांवरती जो काही भ्याड हल्ला करण्यात आला, अतिशय वाईट वाटतं सांगताना का तो हल्ला झाल्यानंतर 48 तासाच्या आत मुंबईच्या विले पार्लेच्या पूर्वामध्ये जो प्राचीन असा जैन मंदिर होता, त्या मंदिरावरती हे प्रशासन, बीएमसीचं हे प्रशासन बुलडोजर चालवतं.